शिवाजी विद्यापीठाच्या भूगोल अधिविभागातील M A M S C या अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्षात प्रवेश घेतलेल्या गायत्री पंढरीनाथ रेळेकर, वयवर्षे एकवीस, राहणार SANGLI या विद्यार्थिनीने नैराश्येतून विद्यापीठातील सावित्रीबाई फुले वसतिगृहात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना सोमवारी दुपारी उघडकीस आली. गायत्री वसतिगृहातील रूम नंबर चौपन्नमध्ये इतर दोन मैत्रिणींसह ती राहत होती. ती रक्षाबंधनासाठी आठ ऑगस्टला आपल्या गावी गेली. सोमवारी सकाळी ती परत आली, विद्यापीठात परतली आणि यावेळी ती इतर कोणाशी तरी फोनवर बोलत होती. त्यानंतर मात्र तिच्या रूमचा दरवाजा बंदच होता. दुपारी दोनच्या सुमारास त्याच खोलीत राहणारी तिची सहकारी रूमवर आली असता दरवाजा बंद असल्याचं दिसून आलं. तिने अनेक वेळा गायत्रीला हाका मारल्या, मात्र आतून प्रतिसाद आला नाही. तिने इतर मैत्रिणींच्या सहाय्याने दरवाजावरील बाजूस असणाऱ्या खिडकीमधून रूममध्ये डोकावलं असता फॅनला ओढणीनं गळफास घेऊन गायत्रीने आत्महत्या केल्याचे दिसून आलं. तात्काळ विद्यार्थिनी सुरक्षा रक्षकांसह वसतिगृह अधीक्षक यांनी खोलीचा दरवाजा उघडला. त्यांनी राजारामपुरी पोलिसांना याची माहिती दिली आहे.
अ, नमस्कार. राजारामपुरी पोलीस ठाणे हद्दीत अ, काल दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी शिवाजी युनिव्हर्सिटीमधील लेडीज हॉस्टेलमध्ये एका मुलीने आत- गळफास घेऊन आत्महत्या केली अशी माहिती मिळाली. त्यानंतर आम्ही स्वतः पोलीस स्टाफसह रवाना झालो असता मयत मुलीचं नाव आहे गायत्री पंढरीनाथ रेडेकर, वय वर्षे एकवीस, राहणार मुक्काम पोस्ट सांगलीवाडी, तालुका मिरज, जिल्हा SANGLI. अ, सदर मुलगी ही एम एस सी फर्स्ट इयरला जॉ जिओग्राफी करिता ॲडमिशन घेतलं होतं एक महिन्यापूर्वीच तिनं आणि ती आठ अ, आठ ते अकरा अ, अशी ती तीन दिवस आठ अ, चार दिवस अ, रजेवर गेली होती ती आणि कालच ती रजेवरून परत हॉस्टेलमध्ये दाखल झाली होती. दाखल हो- झाल्यानंतर ती दुपारी तिला ते ती कुणाशी तर फोनवर बोलता असतानाच ती रडत होती असं तिथल्या शेजारी मुलीने सांगितलं आणि त्याच्यानंतर ते एकदम तिने आतनं कडी लावून घेतली आणि स्वतःच्या ओढणीने गळफास लावला पंख्याला आणि तिने आत्महत्या केली. तिचा प्राथमिक तपास चालू आहे. अं, ती ते प्रत्येक अँगलने आमचा तपास चालू आहे. काय आत्महत्येचं नक्की कारण काय आहे त्याचा शोध घेऊन त्याच्या पुढच्या डिटेल्स आम्ही आपल्याला देऊ. रेक्टर जे आहेत त्या हॉस्टेलच्या त्यांचीच आपण अं, वर्दी घेतलेली आहे. त्या वर म- महिला आहेत त्या त्या रेक्टर म्हणजे ते त्या हॉस्टेलच्या आहेत, त्यांचं नाव देतो मी तुम्हाला हवं तर. माधुरी वसंत वाळवेकर म्हणून आहेत, त्या रेक्टर म्हणून आहेत तिथं, त्यांचीच फिर्याद घेतली आपण आणि आईवडील त्यांची संध्याकाळी उशिरा आले. ते सध्या त्यांच्या ते आता मानसिक अ, तणावाखाली असल्यामुळे त्यांना आम्ही काल काही विच- चौकशी केलेली नाही. दोन दिवसांनी त्यांच्याकडून आम्ही चौकशी करू, त्यांच्याकडून काय मिळते का बघू आणि त्या आपण पुढील कायदेशीर जी काय असेल ती कारवाई केली जाईल पोलिसांना.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.